बांधून जायचं नाही ठिकाणी कुठं तर.
जायचंय हो, पाठी बांधूनच जायचंय, पण त्याला गिरायक लाग नाही.
हा? पाठी बांधून हा
तेवढे एकदा ती ऐकलं की पाठी बी संग घेऊन जातो आणि बांधून बी जातो.
हा पाठीच घेऊन जायचं.
हा, परत बघा मग कसं असतंय ते.
हा पाठी काय सुद्धा नसतंय.
हम्म.
काय ना त्याला काय असतंय तेव्हा? आ तुम्हाला एकटं राहायचं मग मला पण एकटं राहायचं आहे.
अरे पावला गणेश परत देणार येईल.
मग येणार की तुम्हाला येणार.
हा.
प्रत्येकाला येत असते पावला गणेश ध्यान होत असतं प्रत्येकाला, प्रत्येकाचं.
नुसतं आलं घरी मी आता काय आल्यावर तुला बोललो तू का काय गपचीप बसलोय ना, घराला कुलूप होता, कुठं गेले असेल म्हणून गप बसलोय.
म्हणून म्हणलं. पण तुम्हाला मी काय म्हणते आज नवा तुम्हाला मी काय म्हणते, एकटीनं मी गोळा केलं, लोकांच्यात कामाला जायची काय गरज होती?
का
घरचं करायचं, डोळे गेले तर काय दिसत नाही? डोळ्यात चटणी पडली काय?
ते करायचं नाही, ती इकायचं आहे, इकायचं आहे ती इकायचं आहे.
चटणी पडली काय डोळ्यात? आ दिसत नाही का डोळ्याला?
तू कंस जरी भरली आणून जरी टाकली आईची उभा टेकणार आहे, कोणाची आडवाई टाप नाही.
या तुम्हाला
हा, त्या दिवशी इथला ढीग हजाराला इकला ना, तशी तू देखील कंस ऐकणार.
आई माणूस म्हणतोय कंस तू एकटी गोळा कर का वर आणून टाक, मी विकून टाकतो. कोणत्या शब्दांना गोड बोलायचं, कसं गोड बोलायचं माणसाला लोकाच्यात?
काय
आली बघा सगळी कंस भरून शिना. आता आली घरी बसली या विस शिळीला हे आणून टाकलं. ह्या इकडे शिळीला टाकले आणून शिना हाय खाती.
टाकलंय टाकलंय
आणि आमचं आलंय नवर टाकून शिना आलंय आज. टाकून येऊन शिना घराला कुलूप का लावून गेली म्हणून शिना चालू केलं. या या माणसाला निमित्तच पाहिजे नुसतं भांडायचं. कामाचं नेट येणार नाही, भांडायला नेट लय येतंय.
बास करे, उठलं की तू नाही ते काम करत जाऊ नको.
दसरा ही काढाय चालू आहे. सगळ्यांनी कापड ही धुतली ती बघा इकडं, सगळ्यांनी जुतीनं धुतली ती, इकडं मोठ्या ताईनं पण धुतली ती या. हे बघा. आणि माझं अजून काय सुद्धा नाही रानातलं पावसाच्या भ्यानं कंस एकटी तर एकटी ठीक भरती या. आय
लय काम करते, काय करायचं,
करते की का हिंडायच लागतंय आपल्याला आयुष कराय.
उगा तोंड खवळू नको. हेंडाय नाही, मी बी 400 रुपये कमवून आलोय, मला लागते ते.
हा कुणाच्या मड्यावर घालायचं तर 400? माझ्या घालायचं तर का तुमच्या घालायचं इथं?
औ
आ काय करायचं 400 रुपये?
मला लागते तर तू काय देते का?
देते गे, देते तुम्हाला.
हा ऐकतं का तुझ्याकडे?
हा देते गे हिंडून यायला म्हणून म्हणलं.
वा पाकण्या काय आहे का ले.
काम करायचं नाव बॉम्ब यायचं हिंडून शिना आणि इथं चालू करायचं पिकर.
ए बास कर तुझे फेने फेने एकलेच बरे काम करून देव लावत असल्या का तीनदा उठलं की सारखं एकच चालू आहे.
म्हणून म्हणलं. आता ही सकाळ तर एकटीच करते लेकर शाळेत गेले. होता काय तुम्ही?
हम्म? आणि तू काय केलंय?
होता काय तुम्ही? आ
सावलीला झोपली असशील आणि उठून आली असशील, तुझी काम लय दांडगी असते, आम्हाला माहित आहे, नको सांगू.
ती तुम्हाला येत आहे, तुम्हाला 400 रुपये कमवून आलो नव, 400 रुपये कमवून आलो म्हणून शिना म्हणून सांगताय ना, ते तुम्हाला येत आहे, आम्हाला नाही येत.
हा आज आमचीच कपडे घालून फिरताय. हा मग आम्हाला येड का घालायला लागला? पहिले याड लागले की भरपूर लागले की अजून याड लावायचं आहे का?
बरं घे, स्वतःच्या तोंडानंतर कबूल झाला याड लागलंय ती म्हणून म्हटलं स्वतःच्या तोंडानंतर कबूल झाला.
हा याड लागले ते
आ
उठलं की 10 येड घातले शेवटी आम्हाला कुठं बाहेर निघण्यात निघू देत नाही.
चला चला ती भरायचं आहे, चला ती ट्रॅक्टर सांगितलंय.
हाला अहो तुम्ही नुसतं भरा हो, ते कुठला ट्रॅक्टरवाला येतोय कसा भरतोय बघतोच की मी त्याला.
ट्रॅक्टरवाल्याला काय?
हा.
बर बघू की. बघा तुमचं आयुष्य बघण्यातच जायचं, करण्यात काय जाणार नाही, करण्यात काय जाणार नाही, करून तर काय दाखवायचं नाही.
माझं नाही, माझं नाही. हा, ज्याला बघायचंय ना ते कशी जिरवायची माझ्यापाशी.
हा म्हणून म्हणलं. कुणाची? माझी?
हा,
माझी नाही जिरत. काम करून खायला कुणाची जिरत नसती, कष्ट करून खायला.
ऑटोमॅटिक जिरते.
काय
बरे काम करून डस्क लावले गत बोलते, काम करून काम करून चटाक बरं एक दिवशी काम करायन 10-10 बोलून दाखवायचे.
एक दिवशी काय रोजच आहे की रोज कोण तुम्ही करताय का?
हा,
आ बोर आवाज तर येतोय का ह्या नरड्यातनं?
बघाय गेलं 5 गुंठ मकवान नाही त्याला लागली काय. हा,
नरड्यातनं आवाज बाहेर निघायला लागलाय का? घसा पॅक झालाय.
अगं घसा पॅक होऊ दे, माझा पाक बंद पडू दे, तुला घेणं देणं आहे का?
हा पण मी चाल सोडणार नाही.
तू माझ्या चालीकडे जाऊ नको, तुझी लय चांगली आहे ती मला माहित आहे.
हा चाल सोडणार नाही, चाल सोडणार नाही म्हणा मी. हा
आज माझा मस्त बाकी मित्रांसंग बेत आहे. आता नवरात्र चालू होणार आहे, लोकांची दोन्ही पाणी चालू झाली. आज सांच्याला 2 कोंबड्या नेऊन खचकावून मस्त बाकी का नाही तळ्यात पार्टी करून खाणार आहे.
होय होय, तळ्यात नव्ह तिकडं जाऊन पाठी बांधून जायचं.
एक नंबर ही कोंबडी आणि ती काळी एक कुठे गेली ती आहे अजून
हा एक नंबर. तिकडं घ्यायचं ती इकातन खायचं, नरडी गोडा करायची घेऊन इकात.
इथनं संपवणार ना.
हा तिथं कसं संपवताय, कसं संपवताय तीच बघायचं आहे आता.
अरे सगळं आपलंच आहे,
आपल्या बाच.
माझ्याच बाज आहे.
हा आपल्या बाच, आपलं काय नाही, तुमच्या बाच आहे, तुमचं कायच नाही.
बाण दिलं म्हणून तर इथं राहतोय. ते सांगतोय माझ्या बाण दिलं म्हणून तर मी इथं राहतोय आणि माझ्यामुळे तुम्ही इथं राहताय, नाही गेला असता मागं देईल.
हा आणि तुमचं का तुमच्यामुळे आम्ही इथं राहतोय.
हा,
कुठल्या भ्रमात जगताय?
तूच कुठल्या जगते ती बघ तू,
आ माझं माझं सगळं माझं माझं माझं. आ
सगळं हाई माझंच आहे.
हा सगळं तुमचंच आहे.
मग माझंच आहे, मी काय दुसरंच आहे म्हणतोय.
मग तुमचंच आहे की, आम्ही कुठं काय म्हणलं?
आणि माझ्या एवढ्या एवढ्या झाडावर एवढ्या एवढ्या बारक्या चिमुताईने बी घर घातलं आणि ती बी राहते.
होय तुमच्यासारखीच येडी आहे ती. सकाळ धरणं गेलता, कुठे गेलता? हा
गेलतो एक जणाच्या होत्या 200 पेंढ्या बांधायच्या, 3 रुपयानं 600 रुपये हजेरी पडली, 100 जी टाकली,
पेंड्या बांधा. हा आणि 200ची टाकली म्हणा. हा
50चं खायचं मटेरियल पेट्रोल भागवलं, गाडीला 50चं तेल टाकलं, 200 कमवलं, घालवलं, 400 रुपये घेऊन आलो.
आता ती संध्याकाळी 400 जातील.
ते संध्याकाळी चकण्याला जाते. तू तर काय देत नाही, तुम्हाला मी देऊन महाग झालोय.
काय दिलं, काय दिलं,
काय दिलं फुकट खात नाही तरी बी दुखतंय तुमचं.
काय काय फुकट खातोय?
हो जरा तरी लागा कुठं तरी.
आ जरा तरी लाजायचं व्हायचं.
ए सर तिकडे मागे
बिना आबरूचा माणूस बोलतोय या, लाज वाटते का? बराबरच्या लोकांनी पेरणे केले की होय.
कर ना दे.
आ हिंडायला हिंडताय, हिंडायला.
मला काय, मला शेतीच पिकवाय नाही, मला शेती पिकवाय नाही, मला इकून टाकायची आहे.
हा अव त्या बेवड्यांची साथ सोडा, ती बेवडी कुठं तर गाळात घालतेली.
काय नाही त्यांच्या संगच पडणार तिकडे गाळात मी.
सोडा त्या बेवड्यांची साथ, गाळात पडा नाही तर तिकडं मग मला लय तोंडाला येतंय माझ्या पण.
हा
मग कुठं पडायचं तिथं पडा.
येतय ना मग माझ्यापाशी डबड कशाला धरले?
काय आ आल्या आल्या कामाचं ध्यान आहे का आपल्याला?
आले आले हा
काय
आहे की
ध्यान येते तर त्या दोस्तांचं नाव काढली की आतली आळी हलती. अव काय देते ती तुम्हाला ती दोस्त? असं काय देते ती? आ?
काय देते ती म्हणजे?
मग मी तीच विचारते.
तिघ जण खातोय मस्तपैकी चणचणीत करून, पितोय, आयश करतोय. का पाहिजे अजून? हा, बायकोची घरात सुखाचं घास घालत नाही तर ते आम्ही तिघ जण सुखानं करून खातोय.
करून खाताय.
हा.
तिकडच पाठी बांधून जायचं नाही ठिकाणी कुठं तर.
जायचंय हो, पाठी बांधूनच जायचंय, पण त्याला गिरायक लागत नाही.
हा?
तेवढे एकदा ती इकलं की पाठी बी संग घेऊन जातो आणि बांधून बी जातो.
पाठी बांधून हा हा पाठीच घेऊन जायचं.
हा, परत बघा मग कसं असतंय ते.
हा पाठी काय सुद्धा नसतंय.
हम्म.
काय ना त्याला काय असतंय तेव्हा? आ, तुम्हाला एकटं राहायचं मग मला पण एकटं राहायचं आहे.
अरे पावला गणेश परत देणार येईल.
मग येणार की तुम्हाला येणार.
हा.
प्रत्येकाला येत असते पावला गणेश ध्यान होत असतं प्रत्येकाला, प्रत्येकाचं.
नुसतं आलं घरी मी आता काय आल्यावर तुला बोललो तू का काय गपची बसलोय ना, घराला कुलूप होतं, कुठं गेले असेल म्हणून गप बसलोय.
म्हणून म्हणलं. पण तुम्हाला मी काय म्हणते आज नवा, तुम्हाला मी काय म्हणते, एकटीनं मी गोळा केलं. लोकांच्यात कामाला जायची काय गरज होती?
का
घरचं करायचं, डोळे गेले तर काय दिसत नाही? डोळे चटणी पडली काय?
ती करायच नाही, ती इकायच आहे, इकायच आहे ती, इकायच आहे.
चटणी पडली काय डोळ्यात? आ, दिसत नाही का डोळ्याला या
तू कंस जरी भरली आणून जरी टाकली आईची उभा टेकणार आहे, कोणाची आडवाई टाक नाही.
तुम्हाला?
हा, त्या दिवशी इथला ढीग हजाराला इकला ना, तशी तू देखील कंस ऐकणार आहे.
आई माणूस म्हणतोय कंस तू एकटी गोळा कर का वर आणून टाक, मी विकून टाकतो. कोणत्या शब्दांना गोड बोलायचं? कसं गोड बोलायचं माणसाला? लोकाच्यात कामाला गेले तर घरची कामं सोडून लोकांचं काम करायला गेले तर 600 रुपये कमवलं 300 पावसा पाण्याचा बाहेर काढून शिना पाठदिशी पिरून दुसरी मका घ्यावा म्हणती.
काय गोड बोलून नको तू. काय करायचं? हे?
आ, या असलं काय आहे का ह्या माणसाच्या वीस तरी ध्याना मनात येतंय का?
रानात देखील तुम्ही जाऊ नका, रानात देखील माझ्या जाऊ नका.
आ, जित्राबाई ती वैरण नाही काय नाही, कशी करते कशी नाही, उठलं की जातंय येतंय, आलं की असला तमाशा चालू करतय. आ, काय करावं लागल?
तुझ्यासारखंच घे, तुझ्यासारखंच घे.
आ, माझ्यासारखं काय?
उठलं की डबड धरायचं आणि तमाशा चालू करायचा. जरा लाज घे कुठंतरी. हा पाक आपलं खोबरं झालं तरी बी अजून त्याच वळणावर चालली.
मी काय मग जरा लाज वाटती म्हणल्यावर आपण पण लाजीनं राहावं की नीट एका जाग्याला.
हा, येताना एवढा खांबा घेऊन येतो, मग सगळ्याची लाजापूर काढतो.
आ, त्याच हे करू तर आपलं खिलार गायचं गवतर लय चांगलं असतंय, ते प्यावं, शुद्ध असतंय. आ, का का काय खांबा वय?
डोसा की तुम्ही आम्हाला कशाला सांगताय? आमचं आमचं हाय की. हा हा हा.
खांबा लागतोय काय? एवढा खांबा लागतोय काय अजून? कोपरा एवढा
ते केवढा एवढा असू दे, एवढा असू दे, एवढा असू दे.
आणि कांडका मिटवायचा आहे. कशाचा कांडका मिटवायचा आहे?
हा, आली का तुझी?